खिद्रापूर कोपेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्साहात साजरी, भाविकांची अलोट गर्दी. महाशिवरात्रीनिमित्त शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक श्री कोपेश्वर मंदिरात हजारो भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली. पहाटेपासूनच हर हर महादेव आणि शंभो महादेवच्या जयघोषानं संपूर्ण परिस मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. मंदिर विद्युत रोषणाईनं उजळून निघालं होतं, तर फुलांच्या सजावटीमुळे मंदिर अधिक भव्य दिसत होतं. पहाटे मंदिराचे पुजारी रमेश जोशी, गणेश जोशी, गजानन जोशी आणि जोशी कुटुंबियांच्या हस्ते महापूजा, वेदमंत्र पठण आणि पंचामृत अभिषेक पार पडले. मंदिरात भजनी मंडळांनी कीर्तन आणि भक्तिगीत सादर करून वातावरण भक्तिमय केलं. दुपारी मंदिर समितीतर्फे संगीत सुप्रत या भक्तिगीत कार्यक्रमानं भाविकांची मनं जिंकली. भाविकांसाठी महाप्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी, दूध, केळे आणि राजगिरा लाडू वितरित करण्यात आले. ग्रामपंचायत, तरुण मंडळे आणि स्वयंसेवकांनी भाविकांसाठी विशेष व्यवस्था केली होती. गर्दी सुरळीत पार पाडावी यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आणि उपनिरीक्षक सागर पवार यांनी मंदिर परिसराची पाहणी केली. महाशिवरात्री निमित्तानं कोपेश्वर महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेत भाविकांनी उत्सव भक्तिभावाने साजरा केला.